जुन्या अभ्यासक्रमात इयत्ता चौथीला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास होता. यातील चौथे प्रकरण आज आपण बघणार आहोत, शिवरायांचे बालपण. मित्रांनो, वेळ न घालवता सुरू करूयात. शिवजन्म. ते दिवस फार धामधुमीचे होते. उत्तरेकडून मुघल बादशहा शहाजहान याने दख्खन सर करण्यासाठी मोठे सैन्य रवाना केले होते. शहाजीराजांच्या जहागिरीचे गाव पुणे. विजापूरच्या आदिलशहाने ते बेचिराख करून टाकले होते. शहाजीराजे अडचणीत सापडले होते. इकडे आड तिकडे विहीर. शहाजीराजांच्या नशिबी धावपळीचे आयुष्य आले. अशात जिजाबाई गरोदर होत्या. तेव्हा या धामधुमीत आणि धावपळीत त्यांना ठेवायचे कुठे हा प्रश्न उभा राहिला. शहाजीराजांना शिवनेरी किल्ल्याची आठवण झाली. जिजाबाईंना त्यांनी शिवनेरीवर ठेवायचे ठरवले. शिवनेरी हा पुणे जिल्ह्यातील जुन्नर जवळील किल्ला. त्याच्या चारी बाजूंना उंच कडे, भक्कम तटबंदी आणि बळकट दरवाजे होते. किल्ला मोठा मजबूत होता. विजयराज हे त्याचे किल्लेदार होते. ते भोसल्यांच्या नात्यातलेच होते. जिजाबाईच्या संरक्षणाची जबाबदारी त्यांनी स्वीकारली. तेव्हा शहाजीराजांनी जिजाबाईंना शिवनेरीवर ठेवले व ते मुघलावर चालून गेले आणि तो सोन्याचा दिवस उजाडला. वैशाख शुद्ध द्वितीया शके 1549, सन 1627. शिवनेरीच्या नगारखान्यात सनई चौघडा वाजत होता. अशा मंगल मुहूर्तावर जिजाबाईच्या पोटी पुत्र जन्मला. किल्ल्यावर आनंदी आनंद झाला. बाळाचे बारसे झाले. शिवनेरी किल्ल्यावर शिवाई देवीच्या नावावरून त्याचे नाव शिवाजी ठेवले. शिवरायांचे बालपण. शिवरायांच्या वयाची पहिली 6 वर्ष फार धावपळीत गेली. पण या धावपळीतही जिजाबाईंनी शिवरायांना उत्तम शिक्षण दिले. सायंकाळी त्या सांजवात लावत, शिवबाला जवळ घेत, मायेने त्याला कुरवाळत. त्यांना रामाच्या आणि कृष्णाच्या, भीमाच्या आणि अभिमन्यूच्या गोष्टी सांगत. तसेच कधी ज्ञानोबाचे, कधी नामदेवाचे, तर कधी एकनाथाचे अभंग म्हणून दाखवत. शिवरायांना शूर पुरुषांच्या गोष्टी आवडत. साधू संतांची चरित्रेही त्यांना आवडत. गरीब मावळ्यांची मुले शिवरायांबरोबर खेळायला येत. कधी कधी शिवबाही त्यांच्या झोपडीत जात. त्यांची कांदा भाकर आवडीने खात. त्यांच्याशी गमतीदार खेळ खेळत. मावळ्यांची मुले म्हणजे जणू रानातील पाखरे. ती पोपट, कोकिळा, वाघ यांचे हुबेहूब आवाज काढत. मातीचे हत्ती, घोडे बनवणे, मातीचे किल्ले रचणे हेच त्यांचे छंद. लपंडाव, चेंडू, भोवरा हे त्यांचे नेहमीचे खेळ. शिवरायही त्या मुलांबरोबर हे खेळ खेळत. मावळ्यांच्या मुलांना शिवराय फार फार आवडायचे. शहाजीराजांच्या जीवनातील ही 6 वर्ष अतिशय धावपळीत गेली. या काळात काही दिवस ते मुघलांच्या बाजूने लढले. मग पुढे मुघलांच्या विरुद्ध उभे ठाकले. 3-4 वर्ष मुघलांशी त्यांनी झुंज दिली, पण त्यात त्यांना यश आले नाही. निजामशाही मोडली तेव्हा विजापूरच्या आदिलशहाच्या पदरी त्यांनी सरदारकी पत्कारली.
जिजाबाई व शिवराय यांना घेऊन ते बंगळुरास गेले. तिथे त्यांना थोडा स्वस्थपणा मिळाला. त्यांनी शिवरायांच्या शिक्षणाची व्यवस्था केली. शिवराय महाभारत, भागवत, रामायण यातील गोष्टी वाचू लागले. घोड्यावर बसणे, कुस्ती खेळणे, दांडपट्टा फिरवणे, तलवार चालवणे यात ते तरबेज होऊ लागले. पुढे आदिलशहाने शहाजीराजांना कर्नाटक मोहिमेवर जाण्यास सांगितले. कर्नाटकातील मोहिमेवर जाण्यापूर्वी शहाजीराजांनी जिजाबाई आणि शिवराय यांची पुण्याला रवानगी केली. पुणे पालटले. शिवराय पुण्याला आले. त्यांना बालपणीचे दिवस आठवले. बालपणी शिवनेरीच्या मातीत ते खेळले होते. ती माती त्यांच्या पायाला लागली होती. सह्याद्रीची उंच उंच शिखरे त्यांना पुन्हा दिसली. त्यांना खूप खूप आनंद झाला. त्यावेळी पुणे आजच्या इतके मोठे नव्हते. मुठा नदीच्या काठावरील ते एक गाव होते. लोक त्याला पुनवडी म्हणत. शहाजीराजांच्या शत्रूंनी हे टुमदार गाव उद्ध्वस्त करून टाकले होते. गावातील मालमत्तेची नासधूस झाली होती. घरे मोडली होती. देवळे पडली होती. शत्रूच्या भीतीने लोक गाव सोडून पळून गेले होते. शेते ओसाड झाली होती. जंगले वाढली होती. रानात लांडगे माजले होते. अशी पुण्याची दैन्य अवस्था झाली होती. जिजाबाई शिवरायासह पुण्यात राहू लागल्या हे आसपासच्या गावातील लोकांना समजले. तेव्हा लोकांना मोठा धीर आला. लोक पुण्याला येऊन राहू लागले. शेतावर जाऊ लागले. जिजाबाईंनी पडकी देवळे दुरुस्त करून घेतली. देवळात सकाळ संध्याकाळ पूजा होऊ लागली. गाव लोकांनी गजबजू लागले. त्यामुळे पुण्याचे रूप पालटले. दादाजी कोंडदेव. शहाजीराजांनी जिजाबाई आणि शिवराय यांच्याबरोबर दादाजी कोंडदेव यांना पाठवले होते. जिजाबाई व शिवराय यांची काळजी घ्यावी व जहागिरीचा कारभार पाहायचा ही कामे त्यांच्याकडे सोपवली होती. दादाजी मोठे इमानी होते. कारभारात चोख होते. तसेच ते न्यायी होते. त्यांची शिस्त कडक होती. शहाजीराजे आणि जिजाबाई यांच्यावर त्यांची निष्ठा होती. शिवरायावर त्यांचे फार प्रेम होते. दादाजींची कामगिरी. जिजाबाई आणि शिवराय यांना राहण्यासाठी त्यांनी पुण्यात मोठा वाडा बांधला. त्याचे नाव लाल महल. शेतकऱ्यांनी शेतीची लागवड करावी म्हणून दादाजींनी त्यांना काही वर्ष साऱ्याची सूट दिली. त्यामुळे शेती लागवडीस आली. माजलेले लांडगे शेतकऱ्यांना त्रास देत म्हणून लांडगे मारण्यासाठी त्यांनी बक्षिसे लावली. त्यामुळे बरेच लांडगे मारले गेले. चोरांचा सुळसुळाट झाला होता. दादाजींनी शेतकऱ्यांची पथके उभारली व त्यांचा पहारा बसवला. त्यामुळे चोरांचा बंदोबस्त झाला. जमिनीची प्रतवारी ठरवून तिच्यावर त्यांनी सारा आकारला. लोकांना आनंद झाला. दादाजींच्या देखरेखीखाली शिवरायांचे शिक्षण पुढे चालू झाले. घोडा भरधाव फेकणे, तलवार चालवणे, भाला फेकणे, तिरंदाजी करणे, पट्टा फिरवणे, कुस्ती खेळणे यात शिवराय तरबेज झाले. जहांगिरीचा कारभार पाहण्यासाठी दादाजीबरोबर शिवराय स्वतः जात. शिवरायांच्या समक्ष दादाजींनी लोकांचे तंटे सोडवत, न्यायनिवाडा करत. त्यामुळे लोकांना आपलेसे कसे करावे, न्याय कसा द्यावा या गोष्टी शिवरायांना कळू लागल्या.
आईचा उपदेश. दादाजीबरोबर शिवराय मावळात फिरत असत. मावळात राहणाऱ्या लोकांना मावळे म्हणत. मावळे इमानी, कष्टाळू व चपळ होते. सुलतानी त्रासाने ते गांजले होते. त्यांच्यासाठी आपण काहीतरी करावे असे शिवरायांना वाटू लागले. घरी आल्यावर शिवराय जिजाईपाशी हितगुज करत. जिजाबाई म्हणत, शिवबा, भोसल्यांचा पूर्वज श्रीरामचंद्र. श्रीरामचंद्राने दुष्ट रावणाला मारले आणि प्रजेला सुखी केले. जाधवांचा पूर्वज श्रीकृष्ण, त्याने दुष्ट कंसाला ठार केले आणि प्रजेला सुखी केले. श्रीराम आणि कृष्ण यांच्या वंशात तुझा जन्म झाला आहे. अरे, तू सुद्धा दुष्टांचा संहार करू शकशील. तू सुद्धा गरीब लोकांना सुखी करू शकशील. आईच्या उपदेशाने शिवरायांना हुरूप येई. राम, कृष्ण, भीम, अर्जुन या वीरांच्या गोष्टी त्यांना आठवत. हे वीर पुरुष शिवरायांना सतत ध्यानी मनी स्वप्नी दिसत. हे वीर अन्यायाविरुद्ध जसे लढले तसे आपण लढावे. त्यांनी दुष्टांचा नाश केला तसा आपणही करावा. त्यांनी प्रजेला सुखी केले तसे आपणही करावे. आपण न्यायी व्हावे, धाडसी व्हावे, पराक्रमी व्हावे असे शिवरायांना सतत वाटू लागले. दादाजी आणि जिजाबाई यांच्या प्रेमळ देखरेखीखाली शिवराय मोठे होत होते. शहाजीराजांच्या जहागिरीचा कायापालट होत होता. पुढे होऊ घातलेल्या स्वराज्याचा नमुना मावळ्यांना येथे पाहावयास मिळत होता. जणू तो स्वराज्याचा अरुणोदयच होता. पुणे जहागिरीत आता शिवरायांचा नवा अंमल सुरू झाला. या कामासाठी शहाजीराजांनी पूर्वतयारी करून दिली. त्यांनी शिवरायांना बंगळुरूहून पुण्याला पाठवताना शामराव निळकंठ पेशवे, बाळकृष्ण हनुमंत मुजुमदार, सोनबापंत डंबीर, अत्रे सबनीस अशी मातब्बर मंडळी त्यांच्याबरोबर दिली होती. जणू हे सर्व स्वतंत्र राजाचे अधिकारीच. शिवरायांनी आपल्या जहागिरीचा कारभार उत्तम रीतीने पाहावा म्हणूनच शहाजीराजांनी हे अधिकारी पुण्यास पाठवले होते. शिवरायांचा विवाह. शिवराय 14 वर्षाचे झाले तेव्हा जिजाबाईंनी त्यांच्या लग्नाची बोलणी सुरू केली. त्या काळात अगदी लहानपणीच लग्न करण्याची पद्धत होती. तेव्हा जिजामाता म्हणाल्या, आता आमचा शिवबा 14 वर्षाचा झाला, तेव्हा त्याचे दोनाचे चार हात करायला पाहिजेत. शिवबाकरता त्या मुली पाहू लागल्या. एक मुलगी त्यांना पसंत पडली. तिचे नाव सईबाई. पलटणच्या नाईक निंबाळकर घराण्यातील ती मुलगी. पुण्याच्या लाल महालात हा विवाह मोठा थाटामाटाने साजरा झाला. पण लग्नात एक रुखरुख मात्र राहिली. शहाजीराजे काही शिवबाच्या लग्नाला हजर राहू शकले नाहीत. ते एका लढाईत गुंतले होते. याबरोबर प्रकरण तिसरे समाप्त झाले. यानंतर आपण पुढील.